गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या
मुख्यमंत्र्याची निधी आलेली आहे आपल्याला ना, तर दांडी पोरांची कोणाला इंजर्ड झालं म्हणजे घरातल्या खर्च करण्याची जरूरत नाही ना, दांडीच्या पोरांवर खर्च म्हणजे पथकांना एक आधार पण भेटलेला आहे की त्यांना दहा लाखाचा मुख्यमंत्री निधी भेटते की म्हणजे बिंदास तुम्ही हे करू शकता.
आला रे आला.
एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलेलं आहे त्या दिवसापासून दहीहंडी, गणपती, नवरात्र उत्सव हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होत चाललेले आहेत.
दहा लाखाचा विमा प्रत्येक गोविंदा पथकाला दिलेला आहे आणि त्यामुळे आज प्रत्येक गोविंदा पथक सुखावलेले आहेत.
आला गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा,
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा,
टेन्शन नहीं लेता ये.
हिंदुवांचा सण आहे, मोठा सण आहे आणि सगळ्या उत्साहाने करतायत. आता तुम्ही बघितलं तर कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की म्हणजे आठ लाख दहा लाख, आता प्रो पण चालू झालेला आहे. प्रोमध्ये पण तशा गोष्टी केलेल्या आहेत की प्रोमध्ये पण तुम्ही लगेच हे करतात, त्या पद्धतीने सगळे झाले. तर म्हणून पोरांना एवढा उत्साह झाला की आता आम्हाला पण त्या प्रोमध्ये पण जायचं आणि आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, म्हणून तो उत्साह जास्त वाढत चाललेला आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलेलं आहे त्या दिवसापासून दहीहंडी, गणपती, नवरात्र उत्सव हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होत चाललेले आहेत. खूप मोठ्या प्रकारात आपले हिंदू सण अत्यंत सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने साजरे होत चाललेले आहेत.
ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब जेव्हा सरकारमध्ये आलेत आणि मुख्यमंत्री म्हणून काम करतायत त्यावेळेस ज्यावेळी त्यांनी पहिल्या ज्या पहिल्या पहिल्या वर्षी त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं की आपल्या नवरात्रोत्सव असू द्या, आपला दहीहंडी उत्सव असू द्या, गणेश उत्सव असू द्या, जेवढे आपले हिंदू सण आहेत तेवढे मोठ्या जल्लोषात आणि मोठ्या उत्साहात आपण बनवायचे अशी साहेबांनी स्वतः परवानगी दिलेली. त्याच्यानंतर आता येताच हा गोविंदा पथक, गोविंदा पथकाने साहेबांनी त्या टायमाला सांगितलं आणि ह्या वर्षी तर आपल्याला दहा लाखाचा विमा प्रत्येक गोविंदा पथकाला दिलेला आहे आणि त्यामुळे आज प्रत्येक गोविंदा पथक सुखावलेले आहेत.
नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.